1 जूनपासून सुरू असलेल्या शेतकरी संपाच्या पाचव्या दिवशी शेतकऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार आज 5 जून रोजी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदमध्ये चिखली तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना यांच्यासह शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सहभाग घेतला. त्यामुळे चिखली शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. शेतकऱ्यांच्या संपामध्ये सरकार फूट पाडण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप करीत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमुक्तीसह शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, स्वामीनाथन शिफारसी लागू झाल्या पाहिजेत यासह इतर मागण्यांसाठी 5 जून रोजी राज्यव्यापी बंदची हाक दिली होती. त्यानुसार चिखली तालुक्यातील शेतकरी बैलगाड्या घेऊन मोठ्या संख्येनं सकाळी 9 वाजता चिखली शहरामध्ये दाखल होत वाजत गाजत बैलगाड्या व शेतकऱ्यांनी खामगाव चौफुली, बसस्थानक, महाराणा प्रताप पुतळा, बाजार गल्ली, चीच परिसर अशी रॅली काढण्यात आली. घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांनी हात जोडून प्रतिष्ठानं बंद ठेवण्याचं आवाहन केलं. यात 80% व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं आपली दुकानं बंद ठेवत शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा दर्शवला. या रॅलीमध्ये काँग्रेसचे आमदार राहुल बोंद्रे सहभागी झाले होते, तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले होते. तर स्वाभिमानी संघटना शेतकरी यांनी सक्रिय सहभाग घेतला. या रॅलीमध्ये स्वाभिमानी शेतकरीचे कार्यकर्ते व काँग्रेसचे आमदार राहुल बोंद्रे व कार्यकर्ते यासह राष्ट्रवादी काँग्रेस तर सोमठाणा, दिवठाणा, सावरगाव, डुकरे येथील स्वाभिमानीचे कार्यकर्ते हजर होते. तर इतर पक्ष संघटना सहभागी झाल्या होत्या. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोटारसायकल रॅली काढूनही बंदचं आवाहन केल्यानं चिखली शहर कडकडीत बंद होतं. प्रतिनिधी छोटू कांबळे, NTV news Marathi, Chikhli, Buldhana.